काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे या लोकसभेवर निवडून गेल्यानंतर त्यांच्या विधानसभेच्या जागी आता माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तरांनी तयारी सुरू केली आहे. गुरुवारपासून माकपकडून नोट भी दो वोट भी दो अभियान राबवण्यात येत असून माजी आमदार नरसय्या आडम यांनी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये नरसय्या आडम यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यामागे ताकद लावली होती. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार नरसय्या आडम निवडणूक लढवणार आहेत. सोलापूर शहर मध्य मतदारसंघात प्रणिती शिंदे या मागील 3 टर्म आमदार होत्या. प्रणिती शिंदे लोकसभेत निवडून गेल्याने आता सोलापूर मध्य विधानसभा महाआघाडीने माकपला सोडावं अशी मागणी करण्यात येत आहे. आमचा पक्ष हा गोरगरीब आणि कष्टकऱ्यांचा आहे. निवडणुकीत पैसा लागतो, मात्र आमच्याकडे पैसे नसल्याने जनतेला आम्ही वोट भी दो और नोट भी दो असे आवाहन करतोय. जनतेकडून लोकवर्गणी घेऊन मी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी प्रतिक्रिया माजी आमदार नरसय्या यांनी दिली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे पारंपरिक विरोध असलेल्या नरसय्या आडम यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. लोकसभेच्या बदल्यात आपल्याला विधानसभा निवडणुकीत मदत करावी अशी मागणी त्यांनी केली होती. लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांना भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 74,196 मतांनी पराभव केला. लोकसभा विजयात प्रणिती शिंदे यांना सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात 796 मतांची आघाडी मिळाली होती. या ठिकाणी आता नरसय्या आडम मास्तर इच्छुक असून महाविकास आघाडीने आपल्याला पाठिंबा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.